आज करायचे चिकूचं आईसक्रीम. तर इथे चिकू मी भिजायला घातलेत, स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याचे सालं काढायचेत आणि मधले बी काढून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला कंडेन्स मिल्क करून घ्यायचं आहे. आईस्क्रीमसाठी ते चांगलं असतं. तर एक कप साखर घेतली आहे, एक कप दूध घेतले आहे साईचं घट्ट आणि एक कप मिल्क पावडर घेतली आहे, दोन चमचे कॉर्न कस्टर्ड पावडर घेतली आहे आणि आपला मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा असतो तेवढी मी बेकिंग पावडर घेतली आहे. मिल्क पावडर घातली आहे, कस्टर्ड पावडर घालायचं, छोटा चमचा बेकिंग पावडर आहे, साखर आहे. याच्यामध्ये हे एक लिटर म्हशीचं दूध आहे, त्याची साय आहे आणि दूध आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खाली आधी चांगलं मिक्स करून घेतलं आणि नंतर गॅसवरती ठेवलं आहे आणि आता हे सतत ढवळायचं आपल्याला आणि घट्ट होईपर्यंत ढवळत राहायचं आहे. असं सतत ढवळायचं नाही तर खाली ते लागतंय बघा, असं खाली लागतं आणि असं दाटसर झालंय. आता थंड झाल्यावर अजून घट्ट होईल. हे झालं की आपलं कंडेन्स मिल्क तयार आहे आईस्क्रीमसाठी किंवा आपण हे फ्रूट सलाड वगैरे करतो त्याच्यासाठी पण असं हे कंडेन्स मिल्क आपल्याला लागतं. चिकूच्या बिया काढून फोडी करून घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता हे मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायचे याचे. हा सात चिकूंचा पल्प आहे. सहा चिकू घेतले तरी चालतील, म्हणजे एक कप बरोबर झाला असता. सात चिकू घेतले ते काय आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो आपण. इथे अमूलचं फ्रेश क्रीम घेतलंय, दोनशे पन्नास एम एल आहे. आता हे फेटून घेऊया आपण. याच्यामध्ये कोको पावडरने खूप छान टेस्ट येते आपल्या चिकूच्या आईस्क्रीमला. त्यासाठी इथे आपण कोको पावडर घालूया, एक, दोन आणि तीन चमचे घालूया आणि हे फेटून घेऊया चांगलं. हे असं घट्ट करून घेतले आपण कोको पावडर टाकून. आता याच्यामध्ये चिकूचं पेस्ट टाकून घेऊया आणि ते परत फेटून घेऊया. चिकूची पेस्ट घालून आपण याला परत फेटून घेतलंय. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कंडेन्स मिल्क. हे चांगलं थंड करून घ्यायचं आणि बघा किती घट्ट झाले अगदी. आता याच्यामध्ये घालायचं आणि परत फेटून घ्यायचं आपल्याला चांगलं. दोन दोन मिनटं फिरवून परत थांबायचं आहे, परत दोन दोन मिनटं फिरवायचं आहे. असं करत चार पाच वेळा मी हे फिरवलंय. जेवढं तुम्ही फिरवाल चांगलं मिक्स, जेवढं चांगलं मिक्स कराल तेवढी चांगली सॉफ्ट आईस्क्रीम होईल ही.
चांगलं सात आठ वेळा भरपूर फेटून घेतलं याला. थोडा वेळ थांबायचं, मध्येच कंटिन्यू चालवायचं नाही. आणि चांगलं झालं की काढून घ्यायचं डब्यात. आता याच्यावरती चोको चिप्स टाकून देऊया. आता याला चांगलं रॅप करून घ्यायचं आहे आपल्याला आणि फ्रीझरला ठेवून द्यायचं आहे. आता हे रात्री करतोय म्हणजे उद्या दुपारी खायला आपला आईस्क्रीम तयार असेल. हे रात्री आपण बनवून ठेवलं होतं, वरून रॅप केलेलं होतं. आता बघूया कसं झालं ते. निघालं अगदी आणि सॉफ्ट झाले विशेष म्हणजे.
कसं आलंय?
एक नंबर झालाय. एक नंबर झालाय.
नक्की करून बघा चिकू आईस्क्रीम.